भारतातील राजकारणाकडे आपण जेव्हा एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघतो तेव्हा अनेक राज्यांमधल्या राजकारणाचा पोत, त्या राजकारणाची शैली यांचा जेव्हा अभ्यास करत असतो आपण तेव्हा अनेक असे राज्य आहेत, म्हणजे खास करून उत्तरेतली राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान या सगळ्या राज्यांमधल्या राजकारणापेक्षा महाराष्ट्राचं राजकारण थोडंसं वेगळं होतं. पण दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रातल्या राजकारणाला एक वेगळं वळण लागलं. त्यानंतर आपण दररोज नवनवे किस्से हे आपण ऐकतो, आपल्या कानी पडू लागलेत ते किस्से. कधी राजकीय घराण्यांमधल्या शत्रुत्वाच्या अनुषंगानं झालेली दुश्मनी, कधी जय पराजयामधली जी चुरस असते ती चुरस, कधी सत्तेसाठी दलबदल, पक्ष फोडणं, पक्ष बदलणं, असं बरंच काही सुरू आहे. त्यात एका नव्या प्रकाराची भर पडली ती म्हणजे राजकीय वर्चस्वासाठी, यशासाठी घेतली जाणारी जादूटोना, मंत्रतंत्र, जारणमारण विद्येची मदत. आता तर यात अघोरी विद्येचाही समावेश झालेला पाहायला मिळतोय. तुम्हाला आठवत असेल, मागच्याच आठवड्यात शिवसेनेच्या भरतशेठ गोगावलेंनी उघड्या अंगानिशी चालवलेली पूजा आपण एका व्हिडिओतून पाहिली. त्याआधी झालं काय तर भरतशेठ गोगावलेंची एक मुलाखत टी व्हीवर झळकली, ज्यात त्यांनी काही विवादास्पद खळबळजनक अशी विधानं केली आणि अर्थात त्यामुळे खळबळ माजली. भरतशेठच्या विधानांना काउंटर करण्यासाठी मग त्यांच्या या अघोरी पूजेचे व्हिडिओ कोणीतरी समाज माध्यमांवर टाकले. कसं आहे, अघोरी बाबा बुवांकडून कुठल्याशा जालीम उपायांच्या पूजा, होम हवन आदी केलं जातं, ते असं कुणीही उघड्यावर करणार नाही आणि त्या पूजेचा स्वतः समक्ष व्हिडिओ शूट होत असताना ते करूही देणार नाही. या व्हिडिओ क्लिपच्या निमित्तानं मला एक प्रश्न पडतोय की भरत शेठच्या ऑफिसात किंवा घरात ही पूजा जिथे सुरू आहे तिथे पूजा करणारा एक बाबा हा काळ्या कपड्यात दिसतोय म्हणून त्याला अघोरी पूजा म्हणायचं, पण हा व्हिडिओ शूट केला तो माणूस भरत शेठच्या जवळच्या माणसांपैकी असणार ना, घरातला किंवा पक्षातला कार्यकर्ता, कर्मचारी कुणीतरी जवळचाच, जो घरात कार्यालयात बिना रोकटोक वावरू शकतो. मग त्याने हे शूट केलं, ते बाहेर आलंच कसं आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या लोकांकडे ते फुटेज पोहोचलंच कसं? याचा अर्थ एकच आहे की ही पूजा किंवा हे अघोरी कांड म्हणजे असं काही लपवण्यासारखं नव्हतं. ते कॅज्युअल कोणीतरी आलं आणि त्यांनी आमदार कम मंत्री यांच्या अंगावरून काहीतरी उतरवलं आणि ते गेले. हा जो प्रकार आहे तो किती ऑथेंटिक असतो किंवा किती ऑथेंटिक होता हे कोणाच्या बापाला माहीत नाही. पण संजय राऊतांपासून वसंत तात्या मोरेंसकट सगळे भोंगे दोन दिवस जोरजोरात वाजत होते.
कोकणातच हे रात्रीचे खेळ जास्त चालतात, रात्रीचे खेळ चालीनुसार. भास्कर जाधव यांनी त्यांचे परंपरागत विरोधक रामदास कदम यांच्यावर अशाच अघोरी होम हवनाचे आरोप केले होते दोन हजार नऊच्या इलेक्शनच्या वेळेस आणि रामदास कदमांनी ते फेटाळूनही लावले.
पहिली गोष्ट, जिथं मी थांबलो होतो गुहागरमध्ये, तो भास्कर जाधवचा नातेवाईक नव्हता, ते माझे नातेवाईक होते. आणि अशी काळी विद्या चालू असताना भास्कर जाधव तिथे एक समोरचा उमेदवार त्या घरामध्ये येऊ शकतो का, हा माझा पहिला प्रश्न आहे त्याला. आणि तू आला होतास, मग पोलिसांना तू का बोललास नाही? आपल्याकडे कायद्यानं बंदी आहे तांत्रिक विद्येला, अघोरी विद्येला, मग कायद्याचा आधार भास्कर जाधवने तेव्हा का घेतला नाही? तो का अनपढ माणूस आहे का भास्कर जाधव?
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या बाबा बंगाली, अघोरी पूजा, बगलामुखी देवीची पूजा यावरच जणू निवडणुका जिंकता येतात असा समज पसरलेला दिसतोय आणि त्यामुळे सगळ्यांना या विषयाबद्दल प्रचंड औत्सुक्य दाटलेलं दिसतंय. नेमकं काय असतं हे जारण मारण किंवा अशा काळ्या कपड्यातले काही जे बाबा असतात, स्मशान पूजा करतात, अघोरी विद्येची काहीतरी आखणी करतात, तर ह्याने नेमकं काय होतं? एका बाजूला भरत शेठ, भास्कर शेठ, रामदासभाई अशा नेत्यांची नावं या सगळ्या गोष्टींमुळे चर्चेत आलेली असताना एक नवं मॅटर उघडकीस आलंय. याच अघोरी पूजेच्या पार्श्वभूमीवर काल परवा shivsena नेते रामदास कदम यांनी एक गौप्यस्फोट केलाय की aditya thackeray यांच्या भोवतालचा disha salian खून प्रकरणाचा फास जो आवळला गेलाय तो जरासा मोकळा व्हावा किंवा या प्रकरणात त्यांना अटक होऊ नये म्हणून थेट हैदराबादवरून एक अघोरी बाबाला मातोश्रीवर बोलावलं गेलं होतं आणि त्या बाबानं दोन दिवस मातोश्रीवर राहून एका खोलीत कसलीशी पूजा मांडली होती. नंतर हाच बाबा खोपोलीच्या फार्म हाऊसवर गेला होता. तिथं त्यांना काही दिवस राहून मध्यरात्रीच्या मुहूर्तावर अघोरी पूजा केल्या. ही बातमी आजच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये छापून आलेली आहे, माझी पदरची सांगत नाहीये, अर्थात रामदास कदमांच्या हवाल्यानं आहे ती.
पहिली गोष्ट, जिथं मी थांबलो होतो गुहागरमध्ये, तो भास्कर जाधवचा नातेवाईक नव्हता, ते माझे नातेवाईक होते. आणि अशी काळी विद्या चालू असताना भास्कर जाधव तिथे एक समोरचा उमेदवार त्या घरामध्ये येऊ शकतो का, हा माझा पहिला प्रश्न आहे त्याला. आणि तू आला होतास, मग पोलिसांना तू का बोललास नाही? आपल्याकडे कायद्यानं बंदी आहे तांत्रिक विद्येला, अघोरी विद्येला, मग कायद्याचा आधार भास्कर जाधवने तेव्हा का घेतला नाही? तो का अनपढ माणूस आहे का भास्कर जाधव?
aditya thackeray खरंच दिशा सालियनच्या मर्डर मिस्ट्रीमधले प्राईम सस्पेक्ट आहेत का, हा प्रश्न कुणी न्यायपालिकेला का विचारत नाही? कारण एक मोठा मतप्रवाह आदित्यला दोषी मानून त्यावर चालवण्यात येणाऱ्या मीडिया ट्रायलमध्ये स्वतःही सहभागी होतोय. या युवा नेत्याची दिशा सालियनच्या हत्येच्या दिवशी, हत्येच्या वेळी नेमकी दिशा कोणती होती, या नेत्याचं लोकेशन काय होतं, मोबाईल टॉवर लोकेशन्स आणि सी डी आर हा एक पुरावा असतो. एक झोमॅटो डिलिव्हरी बॉय प्रत्यक्षदर्शी असणं, हे काहीतरी जे समोर येत आहे ते वेगळंच सांगत असताना पोलीस किंवा न्यायालय यावर काही ठोस ॲक्शन का घेत नाहीयेत, हे एक मोठं कोड आहे. जर aditya thackeray या सगळ्या प्रकरणात दोषी नसतील तर मग उगाच हे असे खटले चालवण्यात अर्थ काय? त्यांच्या विरोधातल्या याचिका दाखल करून घेण्यात न्यायालय का स्वारस्य दाखवतं? एकतर सोक्षमोक्ष लावा, म्हणजे बाप दाखवण्या तर श्राद्ध घाल, असं काहीतरी व्हायला हवं. जर आदित्य ठाकरेंना तुम्ही प्राईम सस्पेक्ट मानता तर मग त्यांना अटक का होत नाही किंवा त्यांची चौकशी का होत नाही? ते स्वतः या सगळ्या प्रकरणावर काहीच बोलत नाही. मी योग्य वेळी उत्तर देईन, न्यायालयात उत्तर देईन, पण प्रत्यक्षात आदित्य ठाकरेंकडून किंवा ठाकरे कुटुंबियांकडून एकंदरच disha salian, सुशांत सिंग खून किंवा आत्महत्या प्रकरणात कोणीच काही बोलत नाही. फक्त एक गाजावाजा सुरू आहे बाजारात की या सगळ्यामागे अमुक तमुक यांचे हात आहेत, यांनीच केलंय, हेच होते. आपण ते होते आणि त्याबद्दलचे पुरावे जर समोर येत आहेत तर मग न्यायपालिका किंवा पोलीस यंत्रणा ही अशी हातावर हात धरून गप्प का बसलेली आहे? आता न्यायपालिकेचा सग आदर वगैरे सगळं सगळं मान्य आहे मला, पण कुठेतरी सामान्य माणूस म्हणून जो माझ्या मनात जो प्रश्न आला तो मी मांडलेला आहे. आता त्यात काय होतं की जेव्हा खोपोली किंवा कर्जतच्या फार्म हाऊसचा उल्लेख होतो तेव्हा या प्रकरणाचं गूढ अधिक वाढत जातं. सुशांत सिंग हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं एकता कपूर, सलमान खान ते करण जोहर अशा अनेकांच्या फार्म हाऊसेसचा उल्लेख होतो. खरंच अशा निर्जन निर्मनुष्य ठिकाणी असलेल्या फार्म हाऊसेसवर कोणाचे मुर्दे पाडले गेले असतील का हो? जर नाही तर मग फार्म हाऊसवर अघोरी पूजापाठ कशाला केले जातील? तिथल्या त्रस्त संबंधांना शांत करण्यासाठी हे बाबा बंगाली किंवा बाबा हैदराबादी पाच पाच दिवस तळ ठोकून का बसले असतील? मित्रो, मी स्वतः तरी अशा जादूटोणा, जारण मारण यावर अजिबात विश्वास ठेवत नाही, पण एरवी परिस्थितीनं गांजलेले सामान्य लोक जसे लोकल ट्रेनमधल्या जाहिरातींना भुलून काही बाबा बंगाल्यांच्या नादाला लागतात, काय काय टोटके करतात हे आपण ऐकून आहोतच. पण महाराष्ट्राच्या राजकारणातही बाबा बंगाली, बाबा हैदराबादी घुसलेत हे पाहून हाच काय तो विकासाच्या वाटेवरचा पुरोगामी महाराष्ट्र असा प्रश्न पडतो मनाला. आणि गंमत म्हणजे हा महाराष्ट्र ज्यांना आपला नेता मानतो, आपले नेते, आमचे भाग्यविधाते, आधारस्तंभ, श्रद्धास्थान, त्यातलेच काही लोक हे या अंधश्रद्धेचे मोठे पोशिंदे आहेत. ही सगळ्यात मोठी शर्मनाक बाब आहे. मित्रो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.